जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट तर्फे पहिल्या जाधवर आंतरशाले क्रीडा स्पर्धा आणि सहाव्या जाधवर क्रीडा महोत्सवाचा पारितोषिक वितरण समारंभ पार पडला यामध्ये पहिल्या जाधवर आंतरशाले क्रीडा स्पर्धेत प्रियदर्शनी विद्या मंदिर आणि सहाव्या जाधवर क्रीडा महोत्सवात जाधव इंटरनॅशनल स्कूल व ज्युनियर कॉलेज यांनी सर्वाधिक विजय मिळवित फिरता करंडक पटकाविला आहे जाधवर इटिट्यूट ऐसी सभागृहत पारितोषिक वितरण समारंभा प्रसंगी सिंहगढ़ पोलीस स्टेशन से वरिष्ठ पोलिस निरीक्षक विजय कुंभार, माजी उपसरपंच सुशांत कुटे, सागर भूमकर शिवराज समूहा अध्यक्ष भूपेंद्र मोरे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट से अध्यक्ष प्राचार्य डॉ सुधाकर जाधवर उपाध्यक्ष शार्दुल जाधवर खजिनदार सुरेखा जाधवर आदि उपस्थित होते यावेळी आदर्श खेळाडू पुरस्कार कबड्डी पट्टू स्नेहल शिंदे साखरे आणि आदर्श क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार राजेंद्र ढमधेरे यांना देखील प्रदान करण्यात आला मानपत्र सन्मानचिन्ह शाल व पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते जाधवर इन्स्टिट्यूटमधील सूरज हत्ती बिरे रेणुका पांडे सिद्धिविनायक सावंत स्वनील चिंचोलकर ज्ञानराज जगताप विहान सक्पाल अर्णव सोलनकर प्रद्युम्न मुरुमकर यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्कृष्ट खेळाडू पारितोषिक पटकाविले तसेच संस्थेतील ज्या विद्यार्थ्यांना बाहेरील स्पर्धांमध्ये यश मिळाले आहे अशांचा विशेष सन्मान विभाग प्रमुखांच्या हस्ते करण्यात आला आज आपण संपूर्ण वर्षामध्ये जे जे विविध क्रीडा जागोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित नियोजित केलेल्या होत्या त्याचा सगळ्याचं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत सर मला सांगताना आनंद वाटतो की जाधोर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मागच्या दोन हजार तेवीसच्या नोव्हेंबर महिन्यापासून ते जानेवारी महिना दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ तीन महिने वय वर्ष चौदा म्हणजे अंडर फोर्टीन अंडर सिक्सटीन अंडर सेव्हनटीन अंडर नाईनटीन आणि अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगल्या दर्जाच्या सर्वच क्रीडा मधल्या मॅचेसेस आपण त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये चेस असेल कबड्डी असेल खो खो असेल क्रिकेट असेल फुटबॉल असेल बॉक्स क्रिकेट असेल कॅरम असतील असे विविध खेळ या विद्यार्थ्यांसाठी आपण त्या ठिकाणी घेतलेले होते आणि मला सांगताना आनंद वाटतो की जवळजवळ या सगळ्या ऍक्टिव्हिटीज मध्ये म्हणजे जे विद्यार्थी आपल्या ग्रुप मधले आहेत आपल्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत ते तर आहेतच परंतु जे बाहेरचे जे विद्यार्थी आहेत असे सगळे मिळून जवळजवळ पंचवीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या विविध कॉम्पिटिशन मध्ये त्या ठिकाणी सहभाग त्यांचा नोंदवलेला होता सर मला सांगताना आनंद वाटतो हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणावरती आनंद साधराय कारण जर क्रीडाचा आपण विचार केला तर मग आपण शाळेमध्ये क्रीडा चालतो ज्युनियर कॉलेजमध्ये चालतो आणि कॉलेज लेव्हलला जर आपण विचार केला तर दर कुठंतरी फक्त इंजिनिअरिंग कॉलेज किंवा बी ए बी कॉम असे जे पारंपरिक कोर्सेस आहेत याच्यासाठी त्या ठिकाणी घेतला जातो परंतु आपण अत्यंत जाणीवपूर्वक जे नर्सिंगचे विद्यार्थी आहेत जे नर्स म्हणून त्या ठिकाणी काम करतात डॉक्टर जे विद्यार्थी आहेत ज्यांनी मेडिकलचं शिक्षण घेत आहेत असे ज्या लोकांचा आणि क्रीडाचा त्या ठिकाणी संबंध येत नाही अशा सुद्धा सगळ्या लोकांसाठी आपण क्रीडाच महोत्सवाचं आयोजन आणि नियोजन जाणीवपूर्वक आपण त्या ठिकाणी केलेलं होतं या सगळ्या लोकांना क्रीडाचं महत्व जिम्नेशियमचं महत्व आपली हेल्थ इज वेल्थ असं त्या ठिकाणी म्हटलं जायचं आपल्या शरीराचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे ते सुदृढ राहण्यासाठी हेल्दी राहण्यासाठी कशा प्रयत्न केला पाहिजे याच्यासाठी म्हणून चालीव हा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला होता शाळांमध्ये स्पोर्ट्स ला महत्व देणं आणि स्पोर्ट्स साठी काहीतरी असं वेगळं करणं ही डिफरंट गोष्ट आहे आणि दुर्मिळ आहे एक चाळीस वर्षापूर्वी माणसं जी जगायची किंवा मुलं जे असं वाटतं की कुठेतरी पालकांनी आईवडिलांनी वडिलांनी स्लो डाऊन करण्याची गरज आहे आपल्या मुलांच्यावर अपेक्षांचं किती ओझं टाकायचं याचं कुठेतरी पालकांनी तिथे पालक नाही आहे पण तरी सुद्धा मला असं वाटतं की पालकांनी त्याचा विचार करणं गरजेचं आहे तुम्हाला माझा सगळ्यांना सल्ला आहे सगळ्यात पहिला इंस्टाग्राम आणि फेसबुक शट डाऊन करा तुमच्या आयुष्यात वजा करा तुमच्या आयुष्यातल्या नसलेल्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत फेसबुक आणि इंस्टाग्राम इंस्टाग्राम आणि फेसबुक तुम्ही जर बंद केलं आणि व्हॉट्सअप वरची तर तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या की ते युवा पिढी आहे आणि तुम्ही पुढे जाऊन भारताचे फ्युचर आहात तर यातनच कोणी आय एस बनेल कोणी आय पी एस बनेल कोणी राजकारणात जाईल कोणी चांगले खेळाडू होईल तर आपल्या समोर एखाद्या चांगल्या व्यक्तीची किती खरंच त्या जर्नी गेलेली आहे तिची स्टोरी आपण बघितली तर तेव्हा आपल्याला वाटतं की हा ही व्यक्ती एवढ्या स्ट्रगल मधन करू शकते तर मी पण करू शकते मला एवढं सांगायचंय की एक तर कष्टाला पर्याय नाही शॉर्टकट अजिबात नाहीये कष्टाला तुम्ही जर प्रामाणिक कष्ट केले तर तुम्हाला त्याचे आज उद्या परवा कधी ना कधी तुम्हाला त्याचं फळ हे शंभर टक्के भेटणार दुसरी गोष्ट आहे कन्सिस्टन्सी बरेच वेळा काय होतं की आपले बरेच खेळाडू विद्यार्थी थोडसियर झाला अपयश आलं की ते गिबप करतात तर मला असं वाटतं की तुमच्या आयुष्यात जेवढे जास्त फेल्युअर तुमचा सक्सेस तेवढा मोठा असणार आहे आणि तिसरी गोष्ट की सेल्फ कॉन्फिडन्स तुम्हाला स्वतःवर विश्वास हा ठेवावाच लागेल तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर जगात ही कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये मला बाळ ना तुम्हाला एक सांगायचं जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर शिस्तीशिवाय पर्याय नाहीये स्वयंशिस्त पाहिजे वर्गात जे सांगितलं जातं किंवा जा आपले जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून जे सांगितलं जातं पद्धत कदाचित तुम्हाला आवडणारी नसेल पण त्या पद्धतीच्या म्हणजे त्या विषयाच्या पाठिंबाचा भाव तुम्ही लक्षात घ्या की त्यांना तुम्हाला सांगायचं काय कुठल्या पद्धतीने सांगितलं जातं ही पद्धत लक्षात घेऊ नका ती तो जर भाव तुम्ही लक्षात घेतला तर तुमच्या लक्षात येईल की हे सगळं तुमच्या दृष्टीने